Fakt Marathi, Fakt Marathi.
Devachiye Dwari कीर्तनाची वारी, devachiye dwari कीर्तनाची वारी.
जगद्गुरु तुकोबाराय त्या स्त्रीला एका शब्दात सांगतात, आम्ही विष्णुदास तैसे नोहे, आम्ही तैसे नाही. तर ते स्त्रीला जगद्गुरु तुकोबारायांनी परत पाठवलं. हे जगद्गुरु तुकोबारायांचं परस्त्री विषय वैराग्य. आता जगद्गुरु तुकोबारायांचं परधनाविषयी आणि परस्त्री विषय वैराग्य बघितलं. आता तुकोबारायांचं स्वधनाविषयी आणि स्वस्त्री विषय वैराग्य म्हणायचं झालं तर दुष्काळाच्या परिस्थितीमध्ये जगद्गुरु तुकोबारायांनी स्वतःकडे जे अन्नधान्य होतं ते सर्व लोकांना वाटून दिलं. अहो त्यांची पत्नी अन्न अन्न करता मेली तरी त्यांच्या मनाला वैराग्य वेदना झाल्या नाही. इतकं जबरदस्त वैराग्य जगद्गुरु तुकोबारायांच्या ठिकाणी होतं. आणि असे वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे जगद्गुरु तुकोबाराय माऊली महावैष्णव ज्ञानोबारायांचं यथार्थ वर्णन करतात. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
आतापर्यंत आपण अभंगाची भूमिका आपण वर्णन करते आणि वर्णनाचा विषय बोललो. आता अभंग अभंगाच्या भूमिकेकडे वळू. आमचे गुरुवारी हरिभक्तपरायण विजय महाराज चव्हाण त्यांच्या तोंडून जी अभंगाची भूमिका ऐकली ती तुमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न करतो. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठला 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 विठ्ठला.
बघा, जगद्गुरु तुकोबारायांच्या काळामध्ये एक ब्राह्मण आळंदीला येतोय आणि आळंदीला आल्यानंतर माऊली महावैष्णव ज्ञानोबारायांच्या द्वारात काही धरणे धरतोय, उपोषण मांडतोय. कशासाठी? त्याच्या काही इच्छा आहे, त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी ज्ञानोबारायांच्या महाद्वारात येतोय आणि धरणे धरतोय. आणि मग त्याच्या काहीतरी पूर्वजन्माच्या पुण्यामुळे माऊली ज्ञानोबाराय त्याच्या स्वप्नात येतात आणि ज्ञानोबाराय त्याच्या स्वप्नात आल्यानंतर त्याला सांगतात, बघ सध्या आळंदीचं कोर्ट बंद आहे, तू देहूला जगद्गुरु तुकोबारायांकडे जा, ते तुझ्या मनातील इच्छा अपेक्षा पूर्ण करतील. आणि तो तुकोबारायांकडे येतोय आणि तुकोबारायांकडे आल्यानंतर तुकोबारायांना सांगतोय, महाराज ज्ञानोबारायांनी मला तुमच्याकडे पाठवलंय, माझी काही इच्छा आहे, काही अपेक्षा आहे, ते पूर्ण होण्याकरता ते ज्ञानोबारायांनी मला तुमच्याकडे पाठवलंय. आणि मग जगद्गुरु तुकोबारायांचे ध्यानी ज्ञानोबारायांचा अधिकार वर येत आहेत. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, ते काय सामान्य आहेत का? त्यांच्याकडे काही नाही म्हणून त्यांनी तुला माझ्याकडे पाठवलं असं नाही, तर ते कोण आहेत? ज्ञानियांचे राजे आहेत, ज्ञानियांचे राजे आहेत, इतके महान ज्ञानोबाराय आहे, ते ज्ञानोबारायांनी तुला माझ्याकडे पाठवावं. अरे मी त्यांच्या पायातली वाहन आहे, पायीची वाहन पायी बरी मी पामर आहे पामर, असं जगद्गुरु तुकोबाराय ते धरणं करायला सांगतात. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, अरे ते किती सामर्थ्यवान आहे, किती श्रीमंत आहेत, तेच महाराज अभंगाच्या प्रथम चरणात सांगतात.
जयाची द्वारी सोन्याचा पिंपळ, जयाची द्वारी सोन्याचा पिंपळ.
जयाची द्वारी सोन्याचा पिंपळ, जयाची द्वारी सोन्याचा पिंपळ.
आ अंगी ऐसे बळ रेडा बोले, अंगी ऐसे बळ रेडा बोले करीनाथ काय नोहे महाराज, करीनाथ काय नोहे महाराज.
अंगी ऐसे बाळ रेडा बोले,
अंगी ऐसे बळ रेडा बोले करीनाथ काय नोहे महाराज, करीनाथ काय नोहे महाराज.
जगद्गुरु तुकोबाराच्या धरणे करायला सांगतात, बाबा रे त्यांच्या द्वारा सोन्याचे पिंपळ आहे, इतके श्रीमंत ज्ञानोबा आहे, त्यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे सामर्थ्य आहे. आता या ठिकाणी कुणी शंका घेईल, महाराजांच्या द्वारा सोन्याचे पिंपळ आहे ज्ञानोबरांच्या द्वारात. या ठिकाणी कुणी म्हणेल, महाराज तुम्हाला वाटतं तुम्ही माळकरी झाले, तुम्ही बुवा झाले म्हणून तुम्ही आळंदीला जाता का? अहो आम्ही पण आळंदीला गेलो, परंतु आम्हाला काय ज्ञानोबरांच्या द्वारात सोन्याचं पिंपळ अजून दिसला नाही. तर बघा या ठिकाणी सोन्याचं पिंपळ या शब्दाचा अर्थ असा आहे, सोन्याचा म्हणजे तर बघा प्रत्येक शब्दाचा आणि वाक्याचा दोन प्रकारे अर्थ निघत असतोय. एक म्हणजे वाच्यार्थ आणि दुसरा म्हणजे लक्ष्यार्थ. आता वाच्यार्थ कशाला म्हणायचं, तर एखाद्या शब्दाचा सरळ सरळ पद्धतीने केलेला अर्थ, आणि लक्ष्यार्थ म्हणजे एखाद्या शब्दाचा वेगवेगळ्या पद्धतीने केलेला अर्थ म्हणजे गूढ अर्थ. म्हणजे काहींना पण काही लोक अशी आहे समाजात की त्यांना वाच्यार्थ आणि लक्ष्यार्थच कळत नाही. एक मनुष्य डॉक्टर गेला आणि डॉक्टरला सांगितलं, डॉक्टर साहेब माझी आई खूप आजारी आहे. त्याने काय आजार होता तो त्याच्या डॉ त्या डॉक्टरांना सांगितला आणि डॉक्टरांनी त्याला एक औषधाची बाटली दिली, सांगितलं जा हे औषध खूप पॉवरफुल आहे, हलवायचं आणि मग द्यायचं. हा घरी आला, विचार करतोय आपण घरी एकटेच आहे. मित्राला फोन केला, मित्राला पण बोलून घेतलं. मित्र त्याच्या घरी आला आणि एकाने म्हातारीचे पाय धरले आणि दुसऱ्याने म्हातारीचे तंगडे धरले. बरोबर का? तुमचं लक्षात नाही ना? एकाने म्हातारीचे पाय धरले आणि एकाने म्हातारीचे हात धरले. जोरजोरात म्हातारी हलवायला सुरुवात केली. तेवढ्यात तिसरा आला, काय रे ती म्हातारी आजारी आहे आणि तुला आणखीन तिला हलवतोय? तो म्हणतो तू गप्प बैस, तू आत्ता आला तुला माहित नाही. मी डॉक्टरकडे गेलो तर डॉक्टरने मला सांगितलं हे औषध खूप पॉवरफुल आहे, हलवून घे अगोदर आणि मग औषध दे. आता मला सांगा, औषध हलवायला सांगितलं होतं का म्हातारी हो? औषध देण्या अगोदर म्हातारीच मरून गेली असती ना. म्हणजे काही लोकांना वाचार्थ आणि लक्षार्थच कळत नाही. विठ्ठला
ठाला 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 ठाला
विठ्ठला
विठ्ठला
विठ्ठला.
विठ्ठला.
ज्ञानोबारायांच्या द्वारात सोन्याचं पिंपळ आहे, तर खराखुरा सोन्याचं पिंपळ नाही, तर ज्ञानोबारायांच्या द्वारात सोन्याचा म्हणजे सुखाचा पिंपळ आहे. परंतु या ठिकाणी सोन्याचा पिंपळ का म्हटलंय, तर ज्यावेळेस ज्ञानोबारायांनी संजीवन समाधी घेतली आणि समाधी घेतल्यानंतर अखिल कोट ब्रह्मांडाचा ब्रह्मांडाचा चालक मालक भगवान पंढरीश परमात्म्याला कर्मेना, शेवटी भगवान पंढरीश परमात्मा त्या ज्ञानोबारायांच्या भेटीसाठी निघतायत, त्यांना भेटण्यासाठी निघतायत. परंतु भगवान पांडुरंग परमात्मा निघाल्याबरोबर बरोबर रुक्मिणी माता सुद्धा येत आहेत, कारण चंद्र तेथे चंद्रिका आणि शंभू तेथे अंबिका. मग भगवान परमात्म्याबरोबर रुक्मिणी माता साक्षात लक्ष्मी माता सुद्धा येत आहेत ज्ञानोबारायांच्या भेटीसाठी. परंतु ज्ञानोबारायांच्या महाद्वारात आल्यानंतर भगवान पंढरीश परमात्मा त्या रुक्मिणी मातेला, साक्षात लक्ष्मी असणाऱ्या त्या रुक्मिणी मातेला सांगतात, बघ संत महात्मे धनाविषयी खूप वैराग्यवान असतात, तू साक्षात लक्ष्मी आहे, ती तुझा स्वीकार करणार नाही, तू बाहेरच थांब. आणि मग लक्ष्मी माता त्या पिंपळाजवळ थांबल्या, म्हणून काय झाला तो सोन्याचा पिंपळ. विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला
विठ्ठला. म्हणजे ज्ञानोबारायांच्या दारात सोन्याचा पिंपळ आहे. किती ज्ञानोबाराय श्रीमंत असतील? आता मला सांगा, एखाद्याच्या दारात जर ट्रॅक्टर उभे आहे, स्कॉर्पिओ उभे आहे, त्याच्या घरात काही श्रीमंती कमी असेल का हो? म्हणजे दारावरून घराची श्रीमंती कळते. मग ज्ञानोबारायांच्या दारात सोन्याचा पिंपळ आहे, त्या ठिकाणी काही कमी असेल का? ही झाली माऊली ज्ञानोबारायांची श्रीमंती. विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठला विठ्ठला
मग जगद्गुरु तुकोबाराय ते धरणे करायला सांगतात, बाबा रे तू त्या शुद्ध अंतःकरणाने त्यांना शरण जा, ते काय करू शकत नाही. अभंगाचं दुसरं चरण.
करील ते काय नोहे महाराज, करील ते काय नोहे महाराज.
करीन ते काय नोहे महाराज, करीन ते काय नोहे महाराज.
परिपाहे बीज शुद्ध अंगी, परिपाहे बीज शुद्ध अंगी, करील ते काय नोहे महाराज, करील ते काय नोहे महाराज.
परी पाय बीज शुद्धांगी, परी पाय बीज शुद्धांगी, करीन ते काय नोहे महाराज, करीन ते काय नोहे महाराज.
परी करील ते काय नोहे महाराज, करील ते काय नोहे महाराज.
इतके ज्ञानोबाराय श्रीमंत होते. ज्ञानोबाराय नुसते श्रीमंतच नव्हते तर ज्ञानोबाराय सामर्थ्यवान सुद्धा होते. आता ज्ञानोबाराय सामर्थ्य काय होतं तर अंगी ऐसे बळ रेडा बोले. ज्यावेळेस निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई ही चारी भावंड त्यांना मुंज व्हावी म्हणून ब्राह्मण पीठाकडे जात आहेत, पैठणच्या ब्राह्मण पीठाकडे जात आहेत आणि त्या ब्राह्मण पीठापुढे सांगतायत, आमची मुंज व्हावी म्हणून आमच्या आईवडिलांनी देहांत प्रायश्चित्ताची शिक्षा भोगली, तुम्ही आता आम्हाला मुंजसाठी पत्र द्या. तर ते ब्राह्मणपीठ सांगतंय, बघा तुमची मुंज व्हावी म्हणून तुमच्या आईवडिलांनी जे देहांत प्रायश्चित्त घेतलं ते त्यांच्यासाठी होतं, तुमच्यासाठी नाही, कारण तुम्ही जन्मताच भ्रष्ट आहात. आणि मग जन्मताच भ्रष्ट आहात असं म्हटल्यानंतर ज्ञानोबा त्या ब्राह्मणांना विचारतात, त्या ब्राह्मण सभेला विचारतात, का हो तुम्ही इतके ब्राह्मण आहात, मोठमोठे विद्वान मंडळी आहात, तुम्हाला सुद्धा माहित नाही मनुष्य जन्मतात भ्रष्ट कसा असू शकतो, कारण सर्वांचा आत्मा एक आहे. ज्ञानोबा त्यांना सांगतात आणि ते म्हणतात, बघ हे कालचं पोरगं आपल्याला शिकवायला लागलं. ज्ञानोबा ज्ञानोबारायांना विचारतात, खरंच का तुझा आणि तो समोरून रेडा चालला त्या रेड्याचा आत्मा एक आहे का?
ज्ञानोबा सांगतात हो, ते रेड्याचा आणि माझा आत्मा एक आहे. काय केलं, ते रेड्याला जवळ बोलवलं. ते रेड्याला जवळ बोलवल्यानंतर ते रेड्याच्या पाठीवरती चापकाचे फटके, आसुडाचे फटके मारायला सुरुवात केली. मारिता आसुडा महिषाचे पाठी तीची उळ उठी ज्ञानदेवा. ते महिषाच्या पाठीवरती चापकाचे फटके मारतायत, परंतु ऊळ मात्र माझ्या ज्ञानोबारायांच्या पाठीवरती उठतायत. तर त्यांना खरे वाटे ना. त्यातला एक जण म्हणतो, महाराज हा कुठून तरी बंगाली विद्या शिकून आला असेल. म्हणजे बघा काय लोक किती त्रास देतात. ते ज्ञानोबारायांना इतका त्रास दिला, ते सांगतात बंगाली विद्या शिकून आला असेल. तो म्हणतो खरंच ते रेड्याचा आणि तुझा आत्मा जर एक असेल तर रेडा बोलून दाखव. ज्ञानोबारायांनी निवृत्तीनाथ दादांचं दर्शन घ्यावं आणि रेड्याच्या मस्तकावरती हात ठेवावा आणि रेडा बोलावा. रेडा काय सामान्य बोलला नाही. तुम्ही आम्ही तर बोलतो, पण रेडा काही सामान्य बोलला नाही. वेद बोलला, वेद नुसता वेद नाही तर चारी वेदांमध्ये जो अवघड वेद आहे तो म्हणजे ऋग्वेद. तो ऋग्वेद त्या रेड्याच्या मुखातून बोलवला. इतकं ज्ञानोबारायांचं सामर्थ्य आहे आणि इतके ज्ञानोबाराय श्रीमंत आहे. विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठला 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 विठ्ठला.